या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
तब्बल 52 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारताने पहिल्यांदाच महिला वन डे वर्ल्ड कप जिंकला आहे.
हमारी छोरिया छोरों से कम नहीं या प्रसिद्ध संवादाला खरं ठरवत भारतीय महिला क्रिकेट संघाने इतिहास रचला आहे. तब्बल 52 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारताने पहिल्यांदाच महिला वन डे वर्ल्ड कप जिंकला असून हा विजय 52 धावांच्या फरकाने मिळवण्यात आला आहे. महिला वन डे वर्ल्ड कपची सुरुवात 1973 साली झाली होती. त्यानंतर अनेक वेळा भारताने उत्कृष्ट कामगिरी केली, परंतु विजेतेपद हुलकावाच देत राहिले. 7 वर्षापूर्वीच्या अंतिम सामन्यातील पराभवाची खंत अखेर भारतीय मुलींनी दूर केली आहे. अंतिम सामन्यात भारतीय गोलंदाजांनी आणि फलंदाजांनी अप्रतिम प्रदर्शन करत प्रतिस्पर्धी संघाला पराभूत केले. या विजयानंतर संपूर्ण देशभरात आनंदोत्सव साजरा होत आहे. प्रधानमंत्री, राष्ट्रपती तसेच अनेक नामांकित खेळाडूंनी भारतीय महिला संघाचे अभिनंदन केले आहे. क्रिकेट इतिहासात ही कामगिरी सुवर्णाक्षराने लिहिली जाईल, कारण ही फक्त विजयगाथा नाही, तर भारतीय महिला सामर्थ्याचा जागतिक जयघोष आहे.